इकडचे पदार्थ सर्व चांगले आहेत. डाळ किंवा भाज्या, आंबोळी, इडली, सांबार सर्वच चांगलं आहे. माझ्या मुलांना पण आवडतं, आम्हाला सर्वांनाच आवडतं आणि आम्ही नेहमी इथून घेऊन जात असतो आणि क्वांटिटी पण चांगली आणि पैसे पण कमी आहेत सगळ्या पदार्थांचे.
नमस्कार. आत्ता मी आलेलो आहे अंधेरीतल्या अशा एका पोळी भाजी केंद्रात, पोळी भाजी आणि नाश्ता सेंटरमध्ये. याला नुसतं पोळी भाजी किंवा नाश्ता सेंटर असं न म्हणता विविध पदार्थांचं माहेरघर असं म्हणता येईल. इथे अनेक प्रकारचे खाद्यपदार्थ आहेत. हे माझ्या मते मुंबईतली जर मोजकी ठिकाणं काढली की जी सर्वात पॉप्युलर आहेत, लोकप्रिय आहेत, तर त्यात ह्या स्वाद मराठीचं नाव नक्कीच अग्रगण्य राहील. इथे लोकांचा इथे रिस्पॉन्स आहे इथला, कारण रेट रिझनेबल आहेत, क्वालिटी चांगली आहे. इथे पार्सल्स देणारे असंख्य लोक आहेत, तसंच इथे बसून पदार्थांचा आस्वाद घेणारे पण बरीच माणसं आहेत. याचा पत्ता मी तुम्हाला सांगतो. कोलडोंगरी जो भाग आहे अंधेरीचा, तिथे यांचं हे स्वाद मराठीचं छोटंसं रेस्टॉरंट आहे, रेस्टॉरंट आणि दुकान. तिथे अनेक प्रकारचे खाद्यपदार्थ मिळतात. जेवणाच्या झुणका भाकर, थालीपीठ असेही बरेच प्रकार आहेत. शिवाय जेवणात पोळ्यांव्यतिरिक्त तांदूळ भाकरी, ज्वारी भाकरी, नाचणी भाकरी, पुलावे, मसाले भाते, बरेच पदार्थ आहेत. या सर्वांची माहिती मी तुम्हाला थोड्याच वेळात करून देणार आहे. तेव्हा सुरुवात करूया आजच्या भागाला. आत्ता माझ्याबरोबर या स्वाद मराठीचे रवी तांबे आहेत. एखाद्या माणसाने ठरवलं तर तो कशी प्रगती करू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे रवी तांबे. सर, तुम्ही काय कशी सुरुवात केली याची?
सुरुवात म्हणजे पहिला मी ह्याच लाईनमध्ये, मी हॉटेल लाईनमध्ये पहिल्यापासून कामाला आहे.
बरं.
म्हणजे जवळजवळ मी 5-6 वर्ष हॉटेल लाईनमध्ये काम केलेलं आहे.
बरं.
त्यानंतर मला सर्व यायला लागलं, म्हणजे सर्व शिकलो आहे मी. जेवणापासून सर्व काय पार्सल वगैरे करायला सर्व मी करत होतो पहिला.
बरं.
तर काळानंतर मी जे ह्या ठिकाणी दुकान आहे, ह्या दुकानाचे मालक आहेत रहीमभाई आणि अरुणभाई, त्या लोकांनी आम्हाला, मी माझा दुसरा एक पार्टनर आहे संतोष भांगरत म्हणून, त्या लोकांनी आम्हाला असं विचारलं होतं की असं असं आहे, तुम्ही करणार का? तर आम्ही हो म्हणून बोललो आणि त्यांनीच बराचसा सपोर्ट आम्हाला त्यांनी केलेला आहे. तर स्टार्टिंगपासून जे उभं राहण्यावर त्यांच्यामुळे शक्य झालं आहे म्हणा, असं आहे.
पण तुमचे कोणत्या वारी बंद असतं असं?
बंद मग सोमवार ते रविवार पूर्ण दिवस दुकान चालू असतं. फक्त हां, फक्त फक्त रविवार फक्त 2 वाजेपर्यंत चालू असतं.
पूर्ण दिवस बंद कोणत्या दिवशी नाही? हां, संध्याकाळी बंद असतं.
हां, रविवार संध्याकाळी बंद बंद असतं.
आणि याची वेळ काय आहे? सकाळी, रात्री, दुपारच्या थोडं बंद असतं?
सकाळी 7 ते रात्री 10. नाही नाही, पूर्ण दिवस चालू.
पूर्ण वेळ चालू, सकाळी 7 ते 10.
तर हे अतिशय कौतुकास्पद आहे. यांना जो रिस्पॉन्स आहे, अगदी पार्ला सांताक्रूज असून, माझा मोठा भाऊ आहे, तो इथून ॲक्च्युली लांब राहतो, पण त्याला जर कधी घरी न्यायची वेळ नाश्ता किंवा जेवण, तर तो आवर्जून इथे येतो, इथून घेऊन जातो. यांचं अत्यंत पॉप्युलर ठिकाण म्हणता येईल अंधेरी पार्ल्यातलं असं स्वाद मराठी आहे. आणि इथले पदार्थ काय काय आहेत त्याची माहिती मी तुम्हाला थोड्या वेळात देतो. धन्यवाद sir.
Sir, thank you sir.
मी दररोज इथे येतो आणि मला इथला उपमा, पोहे, सगळ्याच गोष्टी फार स्वादिष्ट असतात आणि ॲट मॉडरेट रेट्स, म्हणजे लोकांना परवडणारं सगळं व्यवस्थित असं आणि छान आणि स्वच्छता खूप आहे.
नमस्कार, मी सजनदास जोशी. इकडे अधनमधनं येतच असतो आणि मला इथले पदार्थ खूप आवडतात. पर्टिक्युलरली पोहे, खिचडी, उपमा हे अतिशय छान असतात. पण बाकी खरंच छान असतं इथलं. पिठलं भाकरी वगैरे पण कधी पार्सल नेलेलं आहे, तर खूप छान असतं हे.
स्वाद मराठीचा आत्ता सकाळचे 8 वाजलेले आहेत. सकाळी 8 वाजता यांच्याकडे सर्व प्रकारचे नाश्ते तयार असतात. हा आहे शिरा, हा आहे यांचा सर्वात फेमस इथला स्वाद मराठीचा उपमा. उपम्याबरोबर ते एक हिरवी चटणी देतात आणि सहसा कुठे देत नाहीत, पण लिंबाची फोड देतात. त्याच्याबरोबर हे पोहे, पोह्याबरोबर पण हिरवी चटणी आणि लिंबाची फोड. आणि यांचं दुसरा एक पॉप्युलर पदार्थ म्हणजे साबुदाणा खिचडी. स्वाद मराठीचे हे जे पदार्थ आहेत, पोहे, शिरा, उपमा आणि साबुदाणा खिचडी, हे मी तुम्हाला याची टेस्ट करून सांगतो कसं आहे. सर्वात पहिलं मी यांचा जो फेमस उपमा आहे, हिरवी चटणी आणि त्याच्यावर लिंबू पिळून उपमा खूप छान लागतो. आता पोहे शिजलेले आहेत, अति तिखट नाही, स्वादिष्ट पोहे. साबुदाणा खिचडी, त्याच्यावर हे दही दिलं आहे गोड, आवश्यक आहे, खायला हरकत नाही, इथे चांगला आहे. शिऱ्यात काजू आहेत भरपूर प्रमाणात, उत्कृष्ट. इथे मी सांगेन तुम्हाला उपमा आणि शिरा कधी आला तर हे दोन पदार्थ नक्कीच ट्राय करा. तुम्हाला जर साबुदाणा खिचडी आवडत असेल तर चांगल्यापैकी शिजलेली खिचडी आहे, गोड दह्याबरोबर अतिशय छान लागते. आता आपण यांचे इतर बाकीचे पदार्थ कोणते असतात सकाळी नाश्त्याला, ते बघूया.
साबुदाणा वडा खायचा होता, कारण आज माझा उपवास आहे, त्यासाठी मी साबुदाणा वडा खाण्यासाठी इथे बसलेलो आहे. आणि हा साबुदाणा वडा इतर वड्यांपेक्षा खूप त्याची साईज वगैरे, त्याचा आकार, त्याची चव खूप वेगळी आहे. आणि त्याबरोबर ते दही देतात आणि जे जे चविष्ट आहेत, चविष्ट खाण्यासाठी येतात त्यांच्यासाठी एक पर्वणीच आहे.
सकाळच्या वेळी मिळणारे अजून यांचे काही पदार्थ, इडली सांबार चटणी, एका प्लेटमध्ये 3 इडल्या येतात. हे घावणे, घावण्याबरोबर पण त्यांनी सांबार आणि चटणी दिले, एका प्लेटमध्ये 2 घावणे येतात. हा प्रकारे आहे आंबोळी, आंबोळीबरोबर सांबार चटणी आणि हा मेदूवडा. तर या पदार्थांची चव घेऊन मी तुम्हाला सांगतो हे पदार्थ कसे आहेत. मला उत्सुकता आहे ती घावण्याबरोबर कुठेही मी कधी सांबार बघितलं नाही, चटणी देतात घावण्याबरोबर, तर हे सांबारबरोबर कसं लागतंय ते मी तुम्हाला सांगतो. खूप छान आहे कॉम्बिनेशन, क्रिस्पी म्हणता येईल असं आहे नक्कीच. म्हणजे हे ठिकाण लोकप्रिय काय आहे याचा मला आत्ता अंदाज आलेला आहे. सांबार खूप छान आहे. इडली पण सॉफ्ट आहे, सांबार चटणी कॉम्बिनेशन चांगलंच आहे. आंबोळी अतिशय ताजे पदार्थ, अतिशय चविष्ट पदार्थ, फार छान आहे. आता मी तुम्हाला थोड्या यांच्याकडचा अजून एक प्रख्यात फेमस आयटम मिसळ, मिसळ पावची माहिती देतो. स्वाद मराठीमध्ये हे जे बहुसंख्य प्रकार आहे, एवढे प्रकार मला वाटत नाही कुठे मिळत असतील सकाळी नाश्त्याच्या वेळी. आता मी मागवलेलं आहे थालीपीठ. थालीपीठ बरोबर त्यांनी सॉस, दही आणि हिरवी चटणी दिली तिखट. ही आहे मिसळ. यांची मिसळ हा प्रकार पण खूप पॉप्युलर आहे, इथे बरेच लोक जातात. आणि मी स्वतः बऱ्याच दिवसांनी बघितलेला पदार्थ कुठेही मला दिसलेला नाही. उपवासाचं साबुदाण्याचं थालीपीठ, त्याच्यावर त्यांनी दही दिलेलं आहे. थालीपीठ एकदम गरम, एकदम ताजं.
गोड दही दिला याच्याबरोबर. यांची चटणी पण खूप चांगली आहे. मला ही पद्धत आवडली यांची. मी जर कधी स्वाद मराठीत आलात तर बरेच लोक मिसळ पाव खात असतात सकाळी. काळे वाटाणे आहेत, चांगलं आहे, उगाचच अति झणझणीत नाही, छान आहे. आणि मिसळीला एक घट्टपणा आहे यांच्या. काही ठिकाणी अगदी पातळ असते. हे आहे उपासाचं थालीपीठ, बरोबर दही, एकदम छान आहे. या स्वाद मराठीवाल्यांनी एक प्रकार चांगला केला आहे. त्यांच्या इथे तुम्हाला काचेतून आजचे कुठल्या कुठल्या भाज्या आहेत, आजचे कुठले कुठले पदार्थ आहेत हे सर्व दिसतात. तर तुम्हाला ते बघून अंदाज करता येतो किंवा थालीपीठाचा साईज किती मोठा आहे. ही आयडिया खूप चांगली आहे इथे. त्यामुळे लोक येतात बघून. काही वेळा एकदम लाल दिसलेली स्पायसी तर नाही अशी एक शंका येते. इथे लोक येतात, त्यांना काही विचारलं नाही आजच्या भाज्या कुठल्या कुठल्या आहेत. 5 ते 6 भाज्या रोज असतात. तर ही कल्पना मात्र चांगली आहे.
ये मूंग उसल है सर.
मूंग उसल,
फ्लावर मटर बटाटा है,
हाँ, फ्लावर मटर बटाटा, ये पनीर मटर,
पनीर मटर, ये अपना झुमका रहता है, ये आलू का सब्जी है, चवली से
झुणका रहता है. हाँ, ये आलू का सब्जी, चवळी चवळीची शेंग, हाँ, ये डाळ,
ये दाल
दाल फ्राय,
सारी दाल है,
डाळ. हा, हे काय आहे?
मिसळ है, मिसळ
मिसळचं. हा बरोबर.
सांबार है,
सांबार, सांबार, साधा भात, हा, आणि
तवा पुलाव है.
तवा पुलाव. वा.
मैं रोज़ यहाँ पे स्वाद मराठा पे आता हूँ. यहाँ का प्राइस वगैरह बहुत रिजनेबल भी है और आज चौड़ी शेंगा और चपाती मंगाई है मैंने और क्वालिटी बहुत अच्छी है इसकी.
स्वाद मराठीमध्ये रोज भाज्यांचे 5 ते 6 प्रकार उपलब्ध असतात, ज्यात उसळ किंवा एखादी रस्सा भाजी हे सर्व प्रकार असतात आणि जी प्राईस रेंज 40 ते 60 रुपये पर प्लेट आहे. झुणका भाकर स्वाद मराठीची सर्वात पॉप्युलर डिश दुपारच्या वेळेस. मी अनेकांकडे ऐकलं की इथले झुणका भाकर फार उत्कृष्ट आहे. तर मी यांना विनंती केली की झुणका कसा बनतो ते दाखवाल का, तर त्यांनी मला ती पद्धत दाखवली. तेव्हा आपण आता ती आधी पद्धत त्यांनी कशा रीतीने बनवलं ते बघूया.
जिरा, राई, कढीपत्ता, मिरची, हिंग, प्याज, हा कांदा, हल्दी, हा मिरची पावडर, हा बरोबर, गरम मसाला, नमक. तर अशा रीतीने हा झुणका झालेला आहे, एकदम गरमागरम आहे, ताजा आहे. त्यानंतर भाकऱ्या तांदूळाच्या, ज्वारीच्या शिवाय गरमागरम पोळ्या बनवणं चाललेलं आहे इथे. ते सर्व जे आहे त्याच्यानंतर ह्यांच्या ज्वारीची आणि तांदूळाचे असे दोन प्रकार येतात. मी ज्वारीची भाकरी घेतलेली आहे झुणक्याबरोबर, त्यांनी कांदा दिलाय, लिंबाची फोड आणि एक अप्रतिम ठेचा दिलाय तो, आणि हा गरम गरम झुणका. भाकरी खूपच पातळ आणि छान आहे, टेस्ट एक नंबर. मुद्दामून झुणका भाकर खायला इकडे या, अशी झुणका भाकर फार कमी ठिकाणी मिळते. वैशिष्ट्य कुठे छोट्या बाटलीतलं सोलकढी आणि पन्ह यांच्याकडे मिळतं, त्यामुळे फार छान अनुभव आहे. भाज्या अति जहाल तिखट नव्हत्या, एकदम चांगल्या होत्या. स्वाद मराठीला अवश्य भेट द्या. माझा अनुभव इथला एकदम चांगला आहे, सगळे पदार्थ चांगले आहेत, सर्व्हिस फास्ट आहे, मॅनेजमेंट अतिशय चांगली आहे आणि पदार्थांचं वैविध्य आहे. एवढे पदार्थ तुम्हाला एकत्रित आणि तेही घरगुती चवीचे कुठे मिळणार नाही. तेव्हा तुम्ही ही फिल्म जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, आवडली असेल तर लाईक करा. असेच नवनवीन विषयावरचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या hemantg या चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.